विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरचा विचार करताना बौद्धिक, मानसिक, शारीरिक या तीन क्षमतांचा नक्कीच विचार करणे आवश्यक असते आणि यासाठी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे, असे प्रतिपादन संजय घोडावत इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य विराट गिरी यांनी व्यक्त केले आणि ते येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील दहावीतील विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष एस वाय पाटील होते. गिरी पुढे म्हणाले, आपण घेतलेला एखादा निर्णय आपले संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आयुष्यात स्वतःला कधीही कमी लेखू नका. कोणत्याही क्षेत्रात उत्तुंग शिखर गाठायचे असल्यास कष्टाशिवाय पर्याय नाही. यासाठी सातत्य, चिकाटी, प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश प्राप्त होऊ शकते. संस्थेच्या वतीनं प्राचार्य गिरी यांचा सत्कार करण्यात आला. गतवर्षी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना तणावमुक्त आणि कॉपीमुक्त पेपर लिहिण्याचे आवाहन केले. यावेळी सयाजी पाटील, एम एम धुमाळे यांनी शुभेच्छा विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली शाळेविषयीची मनोगते व्यक्त करताना शाळेतील मिळालेले संस्कार कायम पाठीशी राहतील असे सांगितले. दरम्यान यावेळी इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांनी शाळेसाठी हँडवॉश स्टेशन भेट स्वरूपात दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदय पाटील यांनी केले, तर आभार आर एस खोपडे यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक पी जी पाटील, रामचंद्र पाटील, संजय पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.